कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा. उमेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चला.
अक्षय इकडे नाही.
आज तुम्ही मोठ्या प्रचंड
मी आज नगरपंचायत निवडणूक 2025 फुलंब्री शहरामध्ये वार्ड क्रमांक 11मध्ये मिसेस उभी होती. यावेळेस ही जी निवडणूक आहे, धनशक्ती विरुद्ध लोकशक्ती शक्ती होती. तर जनशक्ती सामान्य महिलेला निवडून दिलं, मतदारांना आमच्यावर विश्वास दाखवला, त्या मतदाराचा आम्ही कधी तडा जाऊ देणार नाही. आणि मागच्या पोटनिवडणुकीमध्ये आम्हाला वार्ड क्रमांक 8मध्ये आम्हाला निवडून दिलं, तर त्या कामाची पावती आम्हाला परत एकदा डबल डबल मताने आम्हाला निवडून दिलं लोकांना. समोरच्या माणसांना काय नाही, आमदार फिरले, काय खासदार फिरले आमच्या वार्डामध्ये, तर दुसरे काय हे महसूल मंत्री फिरले, तरी बी त्याचं जनतेनं कोणावर विश्वास न ठेवता जनतेनं आम्हाला विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला आम्ही पुढच्या 5 वर्षात तडा जाऊ देणार नाही.
चालेल.
माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्वांचं, सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं मनापासून धन्यवाद देते यांना सर्वांना. आणि मी यांच्या सर्वांच्या विश्वासाला पात्र ठरून दिलेले सर्व आश्वासने पूर्ण करेल.
ताई, तुम्ही या वार्डामध्ये प्रचारासाठी फिरलात, अनेक समस्या समोर आलेल्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्याकडे काय व्हिजन आहे?
आम्ही रस्ते, पाणी, आरोग्य, आम्ही जे जे शिक्षण वगैरे जे आम्ही आश्वासन दिलेले आहे ते पूर्ण करू.
आपल्या वार्ड नंबर आणि आपलं नाव सांगा.
माझा वार्ड प्रभाग क्रमांक 11, अर्चना उमेश दुतोंडे.
ठीक आहे, धन्यवाद.